तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपण दरवर्षी कांदा पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या शेतकरी मित्राला तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळतं. मित्रांनो, सध्याच्या काळात कसमादे, कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव, पिंपळनेर, नाशिक यांसारख्या भागामध्ये आपल्याला कांदा पिकाचं जे रोप आहे तर ते लागवडीला आलेलं तिथं पाहायला मिळतंय. कुठं मोठं उन्हाळी कांद्याची लागवडसुद्धा आपल्याला तिथं सुरू झालेली असल्याची पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन संपूर्ण नियोजन आपल्या चॅनलवरती इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या कांद्याला 2 खत व्यवस्थापन आणि 4 फवारण्या असं जे काही टोटल व्यवस्थापन असणार आहे तर ते फक्त 6 व्हिडिओमध्ये इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या कांदा पिकाला पहिलं आणि दुसरं खत व्यवस्थापन नेमकं कोणतं करणं गरजेचं आहे निश्चितच सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओज तिथं उपलब्ध आहेत. जर तुमचा सध्या लाल कांदा असेल, झटपट साईज होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं त्याचं उत्पादन लवकरात लवकर तुम्ही वाढू शकता. सध्याच्या काळात बाजारभाव 50 रुपयाच्या आसपास आपल्याला तेजीत असल्याचं पाहायला मिळतंय. त्या तेजीचा फायदा घेण्यासाठी कांद्याची साईज होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. जर तुमचा लाल कांदा असेल तर अवश्य पहा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याला नेमकं खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे, कसं व्यवस्थापन आपल्याला तिथं ठेवणं गरजेचं आहे जेणेकरून तुमच्या कांद्याचं उत्पादन तिथं वाढेल. योग्य टायमाला योग्य खताचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे. बाजारामध्ये भरपूर सारे खतं उपलब्ध आहेत, नवीन क्रॉपटेकची खतं सुद्धा आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु त्यांचं जे किंमत आहे तर ती जास्त असल्याची आपल्याला पाहायला मिळते. जसं 8-21-21 आहे, 9-24-24 आहे, किंवा शेतकरी मित्रांनो आपले जे रेग्युलर खतं आहेत 10-26-26 आहे, DAP आहे, पोटॅश आहे, 12-32-16 आहे, 15-15-15 आहे, यांसारख्या खताचा नेमकं तुम्हाला कॉम्बिनेशन करून योग्य टायमाला योग्य खत तिथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन म्हणजे आपल्याला बेसल डोस देताना नेमकं कोणतं करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कांदा लागवड करता तर कांदा लागवड करून झाल्या ज्याला जास्तीत जास्त 10 दिवसाच्या आतमध्ये म्हणजे जे आंबवणीचं पाणी देतं तर आंबवणीच्या पाण्याला पहिलं खत व्यवस्थापन करून घ्या. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट कांदा लागवड करण्यापूर्वी मोकळ्या रानामध्ये सुद्धा हे खत व्यवस्थापन तिथं करू शकता. तर पहिलं खत व्यवस्थापन करताना मी तुम्हाला 3 ऑप्शन देतो. 3 ऑप्शनपैकी कोणतंही एक ऑप्शन तुम्हाला तिथं निवडणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही एकतर 20-20-0-13 या खताचा वापर करू शकता 100 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 24-24-0-13, 24-24-0-8 या खताचा वापर करू शकता 75 किलो प्रति एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, या दोन खतापैकी कोणतंही एक खत निवडा किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही DAP या खताचा वापर करू शकता 100 किलो प्रति एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, तीन ऑप्शन झाले, तीन ऑप्शनपैकी कोणतंही एक खत तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच खतामध्ये तुम्हाला प्रति एकरासाठी 25 किलो MOP potash compulsory टाकायचा आहे. तर 25 किलो MOP potash आणि 3 खतापैकी एक खत कंपल्सरी. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याचा सुद्धा तिथं वापर करायचा आहे. पाटील बायोटेक कंपनीचं रिलीजर प्लस या नावाचं एक सल्फर आहे, ज्याच्यामध्ये 90% WDG या स्वरूपातलं सल्फर आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. तर या खताचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता 5 किलो प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो महाधन कंपनीचं बेनसल्फ या नावाचं सुद्धा खत उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये I think 80% खताची सल्फरची मात्रा आहे, दाणेदार स्वरूपातला आहे, वापर करणं सोपं आहे. तर प्रति एकरासाठी 10 किलो बेनसल्फ या खताचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता. हे झालं बेसल खताचं एकत्रित कॉम्बिनेशन असलेलं किट. मित्रांनो, कांदा पिकासाठी सल्फर या अन्नद्रव्याचा वापर करायला विसरायचं नाही, कंपल्सरी आपल्याला सल्फर टाकणं गरजेचं आहे. जर तुम्ही 20-20-0-13 हे खत टाकलं तर याच्यामध्ये ऑलरेडी 13% आपल्याला सल्फरची मात्रा पाहायला मिळते. जर तुम्ही 24-24-08 हे खत टाकलं तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 8% सल्फरची मात्रा असल्याचं पाहायला मिळते. मित्रांनो, हे झालं पहिलं खत व्यवस्थापन. आता नेमकं दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे आणि ते केव्हा करावं. मित्रांनो, आपला हे कांद्या पिकाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी 100-110 दिवसाच्या आसपास, 120 दिवस पकडून घ्या जास्तीत जास्त, तर 120 दिवसाच्या आसपास पूर्णपणे लागवडीपासून काढणीला गेलेलं पाहायला मिळतं. आणि त्यातली त्या सुरुवातीचा पुनर्लागवड करून झाल्यानंतरचा जर विचार केला, सुरुवातीचा जो महिना आहे म्हणजे 25 ते 30 दिवस कांद्याचा रोपायलाच तिथं रोपाला मुळांची संख्या वगैरे कांदा रोपण्यासाठी तिथं खर्च झालेला पाहायला मिळतो. आणि त्याच्यानंतर शेवटचे 30 दिवसाचा जर विचार केला तर म्हणजे 90 दिवसापासून 120 दिवसापर्यंत कांद्याच्या मानीतला जो रस आहे कांदा पोसण्यासाठी तिथं मदत झालेली पाहायला मिळते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण विचार केला तर 30 दिवसापासून 90 दिवसापर्यंतचा हा जो काही 60 दिवसाचा पिरियड आहे तर या 60 दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला अन्नद्रव्याची तिथं जास्तीत जास्त आपल्या कांद्या पिकाला गरज भासलेली पाहायला मिळते. आणि बऱ्यापैकी आपण जर विचार केला कांद्याला खतं म्हणजे कोणत्याही खताचा जरी विचार केला तर टाकल्यापासून बऱ्यापैकी 25 ते 30 दिवस ते आपल्या पिकाला लागू होण्यासाठी लागतात. म्हणजे जो तुम्ही बेसल डोस टाकणार असाल तर तो बऱ्यापैकी कांदा लागवड करून झाल्यानंतर 30 दिवसाच्या आसपास आपल्या कांद्या पिकाला उपलब्ध होईल. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दुसरा खताचं व्यवस्थापन आपल्याला 30 दिवसाच्या आसपास करायचं आहे. म्हणजे एक महिन्याचा ज्यावेळेस कांदा पीक होतो तर त्या टायमाला तुम्हाला दुसरं खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन करताल तर ते बऱ्यापैकी 60 ते 65 दिवसानंतर तुमच्या कांद्या पिकाला तिथं लागू झालेलं पाहायला मिळेल. आणि बऱ्यापैकी जो काही 30 दिवसाचा आहे आणि 90 दिवसाचा जो पिरियड असणार आहे कांदा पिकाच्या चांगल्या प्रकारे जोमदार वाढ आणि कांदा पोसण्यासाठी तिथं फायदा झालेला पाहायला मिळेल. हे दोन टप्पे विसरू नका मित्रांनो. आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कंपल्सरी 10-26-26 या खताचा प्रति एकरासाठी 75 ते 100 किलो वापर करू शकता.
जर हे खत नाही भेटलं तर तुम्ही 12-32-16 या खताचा सुद्धा 100 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 8-21-21 या खताचा सुद्धा 60 किलो प्रति एकरासाठी दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करू शकता किंवा 15-15-15 या खताचा सुद्धा 100 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता. निश्चितच सगळी खतं आणि त्यांचे कॉम्बिनेशन करून तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा जे काही सल्फर आहे, बेनसल्फ किंवा रिलीजर प्लस या खताचा वापर करण्याचं विसरू नका. प्रति एकरासाठी 10 किलो बेन्सल किंवा रिलीजर प्लस 5 किलो. तर अशा पद्धतीनं संपूर्ण खत व्यवस्थापन मी इथं अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न मी ठेवलेला नाहीये, तरीसुद्धा एखादा अर्धा प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून विचारा, मी लवकरात लवकर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज माहिती करायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.